त्या भोळे लोकांची एवढी दादागिरी वाढली की ते तिथे कुठेतरी साईटवरती काम चालू करत असताना लोकांना सांगतात की आता आमची सत्ता आलेली आहे, भाजपची सत्ता आहे, तुम्ही काय करू शकत नाही. की जेव्हा फटके पडतील ना, भाजपचा एकही कार्यकर्ता वाचवायला येणार.
मग ते फटके कोण देणार?
आम्ही देणार, मी देणार.
का देणार?
जर भूमिपुत्रावरती अन्याय होत असेल तर देणार, नक्कीच देणार. तुम्ही युपीवर नेऊन इकडे दादागिरी करता, कशा कशा जोरावर तर आमची सत्ता आलेली आहे, आमचा आमदार झालाय, भाजपचा आमदार झालाय, मग आम्ही काय या करण्यासाठी बसले. राजेश पडू शकतो हे मान्य करणार, राजेश पाटील पडू शकतो हे मान्य करणार, Hitendra Thakur पडू शकत नाही.
पण याच मशीननी लोकसभेची देखील निवडणूक झाली होती. आज तुम्ही मशीनवरती प्रश्नचिन्ह निर्माण करताय.
मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढा चांगला कौल जनतेने जर महाराष्ट्रात दिलेला होता तर 3-4 महिन्यात असं काय घडलं?
की एक पाऊल पुढे उचलून Hitendra Thakur यांच्याशी मैत्री करून राजकीय समीकरण बदलावी.
बहुजन विकास आघाडी म्हणा आणि आमचं महाविकास आघाडी हे एकत्र आले तर नक्कीच महानगरपालिकेवरती सत्ता राहील.
Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. सध्या वसईमध्ये आपल्याला राजकीय भूकंप झाल्याची चर्चा पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीने असा दावा केलेला आहे की बहुजन विकास आघाडीचे 50 माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत. या बातमीने Vasai Virar राजकीय वर्तुळात भलतीच चर्चा सुरू. जाणून घेऊया या सर्व विषयी जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांचं नेमकं काय मत आहे. मामा, जो काही निकाल लागला त्या निकालाने समाधानी आहात का तुम्ही?
नाही, आम्ही नाही तर महाराष्ट्राची जनता समाधानी नाही. महाराष्ट्रात तुम्ही बघितलंय कोणी खुश आहे का? कोणीच खुश नाही.
पण काय असं म्हणजे काय घडलं? चूक कुठे कुठे चूक झाली?
चूक आपण सांगू शकत नाही. जनता महाराष्ट्रातली उद्धव साहेबांच्या पाठीशी होती, परंतु मला वाटत नाही की वोटिंग लोकांनी केले का मशीननी केले हे समजलं. कारण माझ्या गावात बहुजनचा बूथ होता, शिवसेनेचा होता, भाजपचा बूथच नव्हता, भाजपचे कार्यकर्ते नव्हते, परंतु सगळ्यापेक्षा जास्त वोटिंग भाजपला. आता विद्यमान आमदार राजन नाईक साहेब जेव्हा 2 दिवस अगोदर शिरगावला आलेले गावात फक्त 10 लोक होते. मग भाजपवर जर प्रेम असतं लोकांचं तर तिथे आमदार, विद्यमान आमदार, नवीन आमदार आहेत आणि गावाच्या समस्या जाणण्यासाठी आलेले होते, तर लोक जमायला पाहिजे होती. मंदिरात तुम्ही बघा, ती क्लिप बघा, फक्त 10 लोक आहेत, गावातले 10 लोक. मग वोटिंग कोणी केली? वोटिंग लोकांनी केली का मशीननी केली हेच आम्हाला समजत नाही.
माजी मुख्यमंत्री Eknath shinde त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला.
आता त्यांना बोलायला चान्स आहे ना. मला हे इलेक्शनच्या 1 महिना अगोदरच माहित होतं आणि जे जे मला कॅल्क्युलेशन दिलेलं होतं तेच झालेलं आहे. आता हे गणित कसं बसवलं ते मलाच नाही समजत. मी नाव सांगू शकत नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे, परंतु अगोदरच मला सांगितलेलं होतं. जेव्हा माझ्याकडे एक मोठा ऑफिसर आलेला, आम्ही एक ठिकाणी बसलेले, नाव नाही सांगू शकत, तेव्हा मला त्यांनी कॅल्क्युलेशन दिलं, एकनाथ शिंदेच्या इतक्या सीट, भाजपच्या एवढ्या सीट आणि शिवसेनेला तुम्हाला इतक्या. त्यावेळी हितेंद्र ठाकूरचा जेव्हा विषय घेतला की वसईचे तुमच्या तिन्ही सीट जातात, तेव्हा त्या माणसाला मी क्रॉस केलं.
मी सांगितलं की क्षितिश पडू शकतो हे मान्य करणार, राजेश पाटील पडू शकतो हे मान्य करणार, Hitendra Thakur पडू शकत नाही, कारण ते 24 म्हणजे माझा विरोधी आहे, मी विरोधी आहे त्यांचा, परंतु ते 24 तासामध्ये 12 तास तरी लोकांमध्ये असतात आणि त्यांचा पराभव होणं हे शक्य नाही. तर मला त्यांनी सांगितलं या विषयावरती आपण चर्चा करायची नाही, आपण इलेक्शन नंतर बोलू. आणि इलेक्शन नंतर मला फोन केला, काय सांगितलं, तेव्हा आमच्या डोक्यात फिट झालं, हा जनतेने दिलेला कौल नाही, हा मशीनचा कौल.
Eknath shinde आता कुठेतरी गायब झाले असं दिसतंय चित्र,
अजून थोडे दिवस बघा ना, सगळं समोर येणार आहे. आणि आम्हाला असं वाटतंय, आमचं मन वाटतंय आम्हाला की पुन्हा शिवसेनेचे चांगले दिवस येतील असं मला वाटतंय.
पण कधी येतील ते दिवस? आता तर 5 वर्ष वाट बघावी लागेल ते दिवस येण्यासाठी.
5 वर्ष नाहीत, मी सांगतो, मधल्याच काळामध्ये काहीतरी गडबड होणार आहे, होणार काहीतरी असं मन बोलते आमचं.
काय गडबड होणार
म्हणजे जेव्हा मन आतून बोलते ना तेव्हा काहीतरी चांगलं होणार आहे.
नाही? तुमचं मन तर भरपूर काय बोलत होतं, एकनाथ शिंदे जेलमध्ये जाणार, एकनाथ शिंदे गद्दार आहे वगैरे वगैरे, परंतु आता तसं काही दिसत नाही ना.
नाही नाही, आम्ही सांगतो झालं ना, होईल ना, बघा थोडे दिवस बघत राहा तुम्ही, जास्त दिवस नाही चालत असं.
पण याच मशीननी लोकसभेची देखील निवडणूक झाली होती, आज तुम्ही मशीनवरती प्रश्नचिन्ह निर्माण करताय.
मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एवढा चांगला कौल जनतेने जर महाराष्ट्रात दिलेला होता तर 3-4 महिन्यात असं काय घडलं, अचानक काय घडलं? म्हणजे शिवसेनेने काही चुक्या केल्या, उद्धव साहेबांनी काही चुक्या केल्या का? लोकसभेला एवढा प्रतिसाद आणि लगेच विधानसभेला वन साईड, हे कसं झालं?
विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण बोलूया. विधानसभा निवडणुकीमध्ये वसईची आणि नालासोपाऱ्याची जी जागा होती, तुम्हाला वाटत नाही ती जागा कुठेतरी एक त्या दोघांपैकी एक जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळायला पाहिजे होती?
मिळायला पाहिजे होती ना, पण आमचे उमेदवार तयार नव्हते. उमेदवार कुठे? पंकज देशमुखला तर ते सांगत होते पंकज तयार नाही का, त्याच्यामुळे ती सीट उमेदवार नसतील तर मग ते देणार कोणाला? विजय पाटलाला मी घेऊन गेला शिवसेनेत, सांगत होतो विजय पाटील मला काँग्रेसमधनं लढवायचे, त्यांना काँग्रेसमधनं सोडली.
सध्या राजकीय वर्तुळात एक चर्चा सुरू आहे, Vasai Virar शहर महानगरपालिका आता तोंडावरती आहे. असं असताना महाविकास आघाडीला बहुजन विकास आघाडीची आणि बहुजन विकास आघाडीला महाविकास आघाडीची गरज असल्याचे चित्र दिसतात. कारण स्वबळावर बहुजन विकास आघाडी जर लढली तर जे सेक्युलर मत आहे, जसं की मुस्लिम मतं आहेत, परत जी काही खालची जी मतं आहेत ती कुठेतरी डिवाइड होतील, त्यांचं विभाजन होईल आणि त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. तर तुम्हाला असं वाटत नाही की एक पाऊल पुढे उचलून Hitendra Thakur यांच्याशी मैत्री करून राजकीय समीकरण बदलावी?
नाही नाही, महानगरपालिकेत सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन युती करून लढायला पाहिजे असं मला वाटतं, माझं मत वाटते मला. नाही तर सगळ्यांचाच पराभूत होईल. सर्वांनी जर इथे भूमिपुत्रांचं वर्चस्व ठेवायचं असेल महानगरपालिकेत तर सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे.
सर्वांनी म्हणजे कोणी?
सर्व म्हणजे बहुजन विकास आघाडी म्हणा आणि आमचं महाविकास आघाडी हे एकत्र आले तर नक्कीच महानगरपालिकेवरती सत्ता राहील असं मला वाटतं. कारण कारण मी ते इलेक्शन लढवणार नाही, पूर्वीपासून सांगितलेलं आहे.
सध्या
पण जर इथे मी तुम्हाला कालची एक गोष्ट सांगतो. काल माझ्याकडे एक नालासोपाऱ्यावरून माणूस आलेला. त्या भय लोकांची एवढी दादागिरी वाढली की ते तिथे कुठेतरी साईटवरती काम चालू करत असताना लोकांना सांगतात की आता आमची सत्ता आलेली आहे, भाजपची सत्ता आहे, तुम्ही काही करू शकत नाही. तेव्हा त्याला फोन करून सांगितलं की जेव्हा फटके पडतील ना, भाजपचा एकही कार्यकर्ता वाचवायला येणार नाही.
मग ते फटके कोण देणार?
आम्ही देणार, मी देणार.
का देणार
जर भूमिपुत्रावरती अन्याय होत असेल तर देणार, नक्कीच देणार. मग ती आमच्यावरती केसेस झाल्या तरी चालेल. मग तो काल शांत झाला आणि त्या माणसाला काम करायला दिलं. म्हणजे इथे महाराष्ट्रात येऊन तुम्ही युपीवर येऊन इकडे दादागिरी करता, कशा कशा जोरावर? तर आमची सत्ता आलेली आहे, आमचा आमदार झालाय, भाजपचा आमदार झालाय, मग आम्ही काय या करण्यासाठी बसले? मग करा, विरोध करा, मग बघू काय होते ते.
म्हणजे लढाई करायला मैदानात उतरणार तुम्ही?
उतरणार ना. महाराष्ट्रात शिवसेना तर मराठी माणसासाठी, भूमिपुत्रासाठी सदैव इतकं वर्ष जोडीलाच आहे त्यांच्या. आता तर आम्ही बघतो मोका मिळू दे आम्हाला ना. मग आम्ही 5 जणी असले ना तरी 50ला भारी आहे, काही फरक पडत नाही. कालचाच विषय तुम्हाला मी सांगतो. काल माझ्याकडे आलेले लोक रडत होते माझ्या ऑफिसला येऊन, तेव्हा मी फोन केला, मी तिकडनंच कार्यकर्ते पाठवले, शांत झाले. म्हणजे दादागिरी किती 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 दिवस झाले मला सगळ्या इलेक्शनला, भाजपची सत्ता आल्यानंतर 2-3 महिन्याला झाले तेव्हा दादागिरी. म्हणजे तुम्ही युपीवर येऊन महाराष्ट्रात आमच्यावरती दादागिरी करणार, ते कदाचित कधी आम्ही खपवून घेणार नाही ह्या गोष्टी.
मामा, एक बातमी आता व्हायरल होते, 50 माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत बहुजन विकास आघाडीचे.
का भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्ते नाही?
या बाबतीत तुमचं काय मत आहे?
फक्त लोकांचे दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घेऊनच तुम्ही सत्ता स्थापन करणार का? मग तुमचे कार्यकर्ते कुठे गेले? तुमचे वोटर्स कुठे गेले? म्हणजे एवढं वोटिंग झालं ते कार्यकर्ते कुठे आहेत? जर त्यांना बहुजनची 50 नगरसेवकांची गरज पडते, मग तुम्हाला वसईमध्ये ज्या लोकांनी वसई नालासोपारामधनं वोटिंग केलं ते कुठे गेले? ते कुठे आहेत मग? त्यांच्यावर भरोसा नाही का तुम्हाला? मग बहुजनची 50 घेण्याची गरज काय? मग याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे ना, हे मशीनचा निकाल आहे का जनतेचा निकाल आहे ते तुम्ही समजा. तुमच्याकडे कार्यकर्ते नाही म्हणून तुम्ही 50 बहुजनचे घेतात ना. मग हे तुम्हाला वोटिंग झालं कुठून, कशावर झालं, कुठल्या जोरावर झालं? तुमच्या कार्यकर्ते नाही, तुमच्याकडे प्रचाराला नाही, मग झालं कसलं वोटिंग? तुमचे 2-2 3-3 आमदार निवडून कसे आले?
Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडी, महाविकास आघाडी एकत्र लढणारे शक्य होऊ शकतात?
झालं पाहिजे असं मला वाटते. माझं प्रश्न, मी पक्षाबद्दल नाही बोलत, माझं मत मला वाटते जर इथे स्थानिक भूमिपुत्रांचं वर्चस्व ठेवायचं असेल तर सर्व पक्षांनी एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि लढले पाहिजे एकत्र येऊन.
धन्यवाद मामा. Vasai Virar शहर महानगरपालिकेत हे सगळे पक्ष एकत्र येतील का? बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीची युती होईल का?
चित्र पाहिलं तर रात्र वैऱ्याची आहे. या दोन्ही पक्षांना जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर या दोन्ही पक्षांना एकत्र यावं लागेल. आता हे पुढाकार कोण घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांनी एक संकेत दिलेला आहे की उत्तर भारतीयांची दादागिरी वाढली आहे. खरंच उत्तर भारतीयांची दादागिरी Vasai Virar शहरामध्ये वाढली आहे का? या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.